काहीतरी आपल्याला नवीनच बघायला मिळालं आहे, बॅलन्सिंग बाप्पाच्या मूर्त्या बघायला मिळाल्या. पण तुम्ही एवढा बॅलन्सिंग पद्धतीने आणि बिंदासपणे हलवता, ब- दाखव, बिल बिंदासपणे बाप्पाची मूर्ती ते अं, हलवू शकतात. एकदम मन प्रसन्न होते बाप्पाच्या मूर्त्या बघून. हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha यूट्यूब चॅनलवरती. आजूबाजूचा परिसर बघून तुम्हाला तर समजलंच असेल की मी आज कुठे आहे. मी आज आलो हमरापूरमध्ये. हमरापूरमध्ये खास आलोय कारण का दोन महिन्यापूर्वी आलो होतो, तेव्हा पण एक्सप्लोर केलं आहे. पण आता आप- माझ्याकडून राहिलेले जे कारखाने आहेत, युनिक कारखाने आहेत, ते आज एक्सप्लोर करणार आहोत आपण. आज आलोय जय मल्हार ओम कला केंद्रामध्ये. रोड टचच आहे, ॲक्सिस बँकच्या दोन मिनिटावरच आहे, उजव्या बाजूला. समज जर तुम्ही उरणकडून येत आहे तर उजव्या बाजूला, आणि जर अ, पेणच्या हायवेमधून येत तर लेफ्ट बाजूला ओम. आणि तुम्हाला ॲड्रेस आणि नंबर सुद्धा समोर येत असेल. आणि हे बघा, युनिक आणि सगळे म्हणजे उभ्या बाप्पाच्या गणपती इथं तुम्हाला मिळून जातील. आणि युनिक युनिकच तुम्हाला मी युनिकच बाप्पाच्या मूर्ती दाखवणार आहे. तर चला जाऊया आतमध्ये. माझ्यासोबत आहे जयेश, तो देखील ब्लॉग टाकणार आहे. तर आत्ताच त्याचे हजार सबस्क्रायबर झाले, तर अभिनंदन.
एक नंबर, thank you thank you, तुमचाच सपोर्ट मुले.
असाच अं, अं, आणि मला पार्टी दे.
किती पार्टी, एक किती पार्टी, फरक पडते पण आपण करू पार्टी. पण आपण एक मिलियन झाल्यावर मोठी तू पार्टी देणार आहे ते लक्षात ठेव, माहिती आहे ना?
करू पार्टी,
एक लाखाची पार्टी देणार आहे ह्यो.
एक पार्टी, एक लाखाची पार्टी करू आपण. तर आता करू आपण एक्सप्लोर जय मल्हार ओम कला केंद्र. युनिक बाप्पाच्या मूर्त्या आहेत, दाखवतो तुम्हाला. गौरवाईची पण आपल्याला मूर्ती बघायला मिळाली बघा, मस्त आहे. जय मल्हार ओम कला केंद्र एक्सप्लोर करून आलोय आपण प्रणव आर्ट्समध्ये. याचा प्रॉपर ॲड्रेस हमरापूर जोहेमध्ये बँक ऑफ बरोडा आहे, त्याच्या समोरच एक्झॅक्ट आहे. आणि आपल्याला समित दादानी कमेंट केली होती आपल्या लास्ट हमरापूर ब्लॉगमध्ये काय जाऊन प्रणव आर्ट्स एक्सप्लोअर करत. तो इथून तीन चार वर्षापासून बाप्पाच्या मूर्त्या घेऊन जातोय आणि मी आता बघतोय अप्रतिम बाप्पाच्या मूर्त्या आहेत या प्रणव आर्ट्समध्ये. तर आपण मी तुम्हाला सुद्धा दाखवतोय. आणि आपण खास करून आज आलोय त्याचं कारण आहे आपल्याला घरी सुद्धा बाप्पाच्या मूर्ती घेऊन जायचं आहे. आपण आज त्याच्यासाठीच आलोय, बघतोय की आपल्याला घरी घरीसाठी कुठली मूर्ती आवडते ती. आणि जर आवडल्यास गणेश चतुर्थीलाच बघा. आता मी काय दाखवणार नाही तुम्हाला. आता सध्या आपण एक्सप्लोर करूया प्रणव आर्ट्स. तर चला सुरू करूया. आणि इकडे बघा आपल्याला सुंदर गौराईच्या पण मूर्ती बघायला मिळणार आहेत. नारली गौर. हे बघा दगडूशेठ हलवाई बाप्पाची मूर्त. पण तुम्ही याच्यातमध्ये काहीतरी नवीन बघायला भेटत. पाठी बघा मोर पंख लावलेत, एकदम सुंदर वाटतंय, रेखीव एकदम वाटतंय बघा, एकदम मस्त वाटतंय. ही मूर्त बघा बाप्पाची, मस्त ह्युमन बॉडी कलरमध्ये कलर केलेले आहे. सिंपल एकदम, जास्त खडे नाही वापरलेत, एकदम सुंदर आणि आक्रमक अशी मूर्त आहे बाप्पाची. आणि आखणी सुद्धा बघा एकदम भारी वाटते बघा. लालबागच्या राजाची मूर्त आहे आणि पूर्ण सोन्याने भरलंय आणि कलर कॉम्बिनेशन इतकं सुंदर वापरलंय ना, सर्व सोन्याचा, पूर्ण गोल्ड, एकदम भारी वाटते मूर्त. काय अप्रतिम बाप्पाच्या मूर्त्या आहेत, एकदम मन प्रसन्न होते बाप्पाच्या मूर्त्या बघून. ही मूर्त बघा लालबागच्या राजाची मूर्त आहे आणि याचा धोतर बघा एकदम कलर वेगळाच कलर बघायला मिळाला आपल्याला. कपडा एकदम मस्त वापरलाय. प्रणव आर्ट्समध्ये आपल्याला एकदम युनिक बाप्पाची मूर्त बघायला मिळाल्या. ती बाप्पाची बसण्याची पोझिशन बघा एकदम मस्त वाटतंय. आप-, आपण आता प्रणव आर्ट्समध्ये आहोत आणि आपल्या समोर आहेत नवीन पाटील दादा, ज्याने आपल्याला सर्व या बाप्पाच्या मूर्ती शूट करण्यासाठी सहकार्य केलं आहे. सर्व लाईट बीट लावून दिली आणि बाप्पाच्या मूर्त्या सर्व ओपन करून आपल्याला शूट करण्यासाठी सहकार्य केला. तर दादांना विचारूया, दादा जर आता आपण मूर्ती घ्यायला येतोय, कारण का आता बाप्पाचं आगमन जवळच आलेलं आहे, तर आपण बाप्पाची मूर्ती घ्यायसाठी येतोय, तर आपण आता इथून बाप्पाची मूर्ती घेऊन जाऊ शकतो की नाही?
नाही, ऑर्डर बुक केला लागतो. बुकिंगनंतर आपल्याला एक तारीख द्यायला लागतो, डाय म्हणजे न्यायची डिलिव्हरी तारीख, त्यानुसार आम्ही मूर्ती तुम्हाला देऊ शकतो.
हां, साधारण एक एंडिंग तारीख सांगा जिथपर्यंत आपण येऊ शकतो इथं. काय पूर्ण आपण
आता जवळजवळ आता नाही, आता पंधरा तारखेपर्यंत बुकिंग चालेल, नंतर बंद करतो आम्ही.
नंतर टोटल म्हणजे सिंगल जर पीस लागला तर आपण
नाही नाही, सिंगलची पण बंद, सर्व बंद.
पंधरा तारखेपर्यंत होऊ, पंधरा तारखेपर्यंत आपली लास्ट तारीख आहे.
हां, लास्ट टाईम.
ठीक आहे दादा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
प्रणव कला केंद्र आर्ट्स एक्सप्लोर करून आपण चाललो होतो आपल्या पुढच्या रस्त्याला आणि डाव्या बाजूलाच एक असा कारखाना आम्ही बघितला, छोटा आहे पण त्याच्यामधल्या मूर्त्या बाप्पाच्या अप्रतिम. कारखान्याचं नाव विराट कला केंद्र आहे. बघा, छोटासा जर तुम्हाला म्हणजे अचानक नजर गेली तरच दिसेल, पण प्रॉपर आपण ऍड्रेस दादा यांना विचारूया. आणि आतमध्ये येतं तुम्हाला नॉर्मल झलक दिसत असेल पाठीमागं, ही झलक अशी गाडीवर जाताना दिसली. हा बघा मेन रोड पाठी. आता आतमध्ये घेऊन तुम्हाला दाखवतो बाप्पाच्या मूर्त, जबरदस्त मूर्त आहे, दाखवतो. आता आपण आहोत विराट कला केंद्र आर्ट्समध्ये आणि आपल्या समोर आहे दादा. दादा, आपलं नाव काय आणि हा कारखाना तुमचाच आहे ना?
मच्छिंद्र पाटील. हां हां, तीन फूट आहे.
ही तीन फूट आहे, ही साधारण किती आहे त्याची प्राइस?
हां, याच्या बारा हजार आहे.
बारा हजारात जाईल.
हां, तीन फुटाला बारा हजार.
आणि तीन फूट बारा हजार किंमत आपल्या कारखान्यामध्ये कुठली पण घ्या, तीन हजार फूट.
हां, का कुठली पण घ्या, कुठली पण.
आणि सर्व युनिक पद्धतीचे. आणि तुम्ही बघू बघितल्यात तुम्ही सर्व बाप्पाच्या मूर्त हलतायत,
हां, सर्व हे बघा, सर्व बॅलन्सिंग आहे.
बॅलन्सिंग आहे. आणि सर्व प्रकारचे म्हणजे आता कमलावरची जी आहे ती पण बॅलन्सिंग टाईप बनवले.
हां, ते
आणि ज्या तीन फुटाच्या आहेत त्या बारा हजाराला भेटतील.
एकदम सर्व.
आणि दादा, तुम्हाला ही कल्पना आली कशी काही बॅलन्सिंग टाईप? कारण का मी पहिल्यांदा बघितले असं एवढा बॅलन्सिंग करतात.
हां,
आणि आपण कधी कधी हात लावायला पण बाप्पाला घाबरतो की थोडाफार इकडे तिकडे नको व्हायला, पण तुम्ही एवढा बॅलन्सिंग पद्धतीने आणि बिंदासपणे हलवता.
घाबरता.
दाखव, बिल बिंदासपणे बाप्पाची मूर्ती ते हलवू शकतात.
हां, बिनधास्त.
तर ही कल्पना कशी आली तुमच्या मनात? म्हणजे काहीतरी वेगळाच बघायला मिळाला.
हं.
तर एवढा मी कारखाना वगैरे बघतो पण असा टाईप मला पहिल्यांदाच बघायला मिळाला आहे.
काहीतरी नवीनच हे मी बघितलं, कारण मुंबईला जायचं ना तेव्हा ते असेच मी तेच हे बघायचं की हे बॅलन्सिंग कसे करतात.
हां,
मग ते तेच मी एके माणसाला विचारलं की हा बोलू बॅलन्स कसा करतात, काय करता तुम्ही?
मग त्याच्यावरून मी पण युक्ती केली, काय हे मुंबईला करतात तसं आपल्याकडं पण हो- हो- व्हायला पाहिजे ना.
हा,
मग तेच मी केलं. नंतर मग मला सुरुवात केली मी.
तुम्ही सुद्धा बॅलन्सिंग करायची सुरुवात केली. आणि तुम्ही टोटल चौघा भाऊ आहात ना? आणि तुम्ही चौघं भाऊ मिळून हे सर्व कारखाने चालवता.
हां, चौघं भाऊ. हां,
आणि तुमच्या घरी पण कारखाना आहे आणि अजून एक कारखाना पण आहे. म्हणजे आपण यो फक्त डिस्प्लेला तुम्ही ठेवलेला आहेत, बाकी सर्व कारखाने वगैरे तुमचा यार्ड वगैरे दुसरीकडे आहे.
हे डिस्प्लेला आहे खाली. हां
आणि तुम्ही एक्सपोर्ट करता बाप्पाच्या मूर्त?
हां, करतो, पण डिलेवरीला चार्ज लागतो.
हा, ते समज होऊन जाते. आणि बाहेर बाहेर देशात जातात आपल्याकडून.
हां, बाहेर जातात ना, हैदराबादला.
आतापर्यंत कुठपर्यंत गेले?
हैदराबाद.
हैदराबाद वगैरे गेलेले आहेत ना.
हां,
तर मस्त मूर्ती आहे. आणि ही बाप्पाची मूर्ती साधारण किती उंचीची आहे?
ही साडेचार फूट आहे.
चा साडेचार फूट आहे. आणि ही साधारण आपल्या कितीपर्यंत जाईल?
बॅलेन्स ही पंचवीस हजार जाईल.
पंचवीस हजार. एकदम मस्त डिटेलिंग बघा, फक्त बॅलन्सिंग नाही पण बाप्पाच्या मूर्तीची डिटेलिंग पण बघा तुम्ही, अप्रतिम आहे. मस्त केलं एकदम. श्रीरामाच्या रूपात बाप्पा आहेत आपले, मस्त केले
हा राम, याला पण घ्या, याला पण घ्या.
श्रीराम. हे पण बॅलन्सिंग आहे, बॅलन्सिंग मस्त बघायला मिळालं आहे.
हां, सर्व बॅलन्स आहे, सर्व सर्व
मी तर पहिल्यांदाच बघितले बॅलन्सिंग टाईमच्या गणपती बाप्पाच्या मूर्त. आणि हे शेष नागावरचे बाप्पाच्या मूर्ती आहेत आणि एकदम मस्त युनिक आहेत. म्हणजे बारा हजारपासून तीन फुटाचे बारा हजार रुपयापासून आपल्या बाप्पाच्या मूर्त्या सुरू आहेत इकडं. तर नक्की या विराट कला केंद्र आर्ट्स आणि दादाला भेट द्या. सर्व नंबर आणि डिटेल तुमच्या स्क्रीनवर येत असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा दादाला. आता बुकिंग स्टॉप कधी करणार आहेस?
स्टॉप आहे. आता स्टॉप केलं मी बुकिंग.
स्टॉप केलंच बुकिंग.
हां, आता अवेलेबल अवेलेबल असतील तर मिळतील.
आणि आता मला पाहिजे असेल अवेलेबल असतील तर, म्हणजे आता सध्या अवेलेबल आहेत, म्हणजे अवेलेबल आहेत.
हां, आहेत आहेत आहेत.
लवकरात लवकर आवडली असेल मूर्त तर लवकरात लवकर येऊन बुक करा.
बाय.
हा कोणचा मुलगा?
असे जा.
नाव काय तुझा?
नाव सांग.
येतोस करंजाला येतोस तू? आई उंदीर मामा. तुला नाही येत गणपती बनवता? तू बनवतोस?
हा बन.
बनवतोस तू? तुझं नाव काय?
नाव सांग, नाव सांग मला.
नाव काय तुझा?
नाव सांग लियान सांग. लियान नाव सांग.
मला नाव काय तुझा?
ए तुला नाव नाही?
लियान सांग.
नाव काय याचा?
लियान लियान लियान
निहाल.
या
लियान.
लियान.
या
ए लियान
मिस्टर लियान.
मस्तीखोर आहे. <laughs> Bye bye.
Bye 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 पादे पादे पादे.
<laughs> चल दादा, धन्यवाद. चला.
चला.
बॅलन्सिंग बाप्पाच्या मूर्त्या बघून आपण आलो एक दंत आर्ट्समध्ये, म्हणजे रेल्वे पट्टीच्या थोडा पुढे आहे, जिथं आपला अथर्व आर्ट्स त्याच्या समोरच्या बाजूला आहे. आणि मस्त एक दोन फुटाच्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत. तुम्हाला दाखवतो सर्व मूर्त्या आणि ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर समोर दिलेला असेल, जर पाहिजे असेल तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, चला दाखवतो तुम्हाला बाप्पाच्या सुंदर मूर्त्या आहे बघा. आता आपण आलोय अथर्व आर्ट्समध्ये. हाय. आणि लास्ट टाइम आपण ब्लॉग केला होता तेव्हा परशुराम बाप्पाची मूर्त कंप्लीट नव्हती झाली, फक्त साचा कंप्लीट झाला होता. पण आता पेंटिंग सुद्धा कंप्लीट झाले बघा, मस्त वाटतंय. परशुराम रूपी बाप्पाची मूर्त पूर्ण कलर झालेले आहे.
स्टेज क्या करेगा? आणि अथर्व आर्ट्सच्या कारखान्या साईडला आलोय, जिथं आपण सर्व परशुराम बाप्पाच्या मूर्त, अ, श्री रामलल्ला यांच्या बाप्पाच्या रूपातल्या मूर्त आपण सर्व एक्सप्लोर केलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, जाऊन नक्की बघा. आणि ही आहे चौदा फुटाची बाप्पाची मूर्त, अथर्व आर्ट्स. म्हणजे एक फुटापासून पंधरा चौदा फूटपर्यंत तिथं बाप्पाच्या मूर्त असतात. हे बघा, ही दहा फुटाची आहे वाटतं, दहा फुटाची आणि चौदा फूट तेरा फुटाची आहे. रेल्वे पटरीच्या साईडला चालू होता अथर्व आर्ट्स आपण एक्सप्लोर करून आई वाघजाई आर्ट्स म्हणून एक कला केंद्र दिसलाय आणि तिथे बाप्पाच्या मूर्ती बघून आम्ही थांबलोय. सॉरी, हे बघा देखावा बघा, सुंदर बाप्पाच्या मूर्ती आहेत, मस्त एकदम. ही बघा, आणि आपला कोली मामा, यासाठी आम्ही थांबलो. रोडच्या बाजूलाच डिस्प्लेसाठी ठेवल्यात, पण कारखाना इकडे कुठेतरी आहे, इकडे जायचं आहे. हा बघा जिथं बॅनर होता, आपली गाडी पण तिकडेच लावली. आणि थोडा वॉक एक मिनिटाचा रस्त्यानंतर येते तो कारखाना, अं, आई वाघजाई आर्ट्स. समोरच श्री रामलल्ला यांची छोटीशी मूर्ती आहे. दादा, ही किती फुटाची मूर्ती असेल? दोन फूट मूर्ती आहे आणि आतमध्ये जाऊन मस्त आहे. अजून, अं, पेंटिंगचं काम चालू आहे. आणि ही देखील बघा, याच मूर्त्या ज्या आपण डिस्प्लेला बघितल्या होत्या त्याच मूर्त्या इकडे दिसत आहेत. मस्त. आणि जे ते धोतरला जे कपडा वापरलाय तो देखील मस्त आहे. असे भरपूर कारखाने आहेत जे आपल्याला अजून माहिती नाही, पण एक नंबर म्हणजे असं भारीतले कारखाने आहेत. आणि सुंदर देखावा, आखणी बोला, सजावट सिंपल पण सुंदर. ही मूर्त पण बघा तुम्ही, कार्य अजून कंप्लीट नाही झालंय, अजून कलर पेंटिंग वर्क चालू आहे, पण मूर्त बघा किती सिंपल आणि सुंदर आहे, मस्त सजावट आहे.
ही पण ही पूर्ण झाल्यावर स्वामींच्या रूपातली जबरदस्त वाटेल. चला मित्रांनो, ब्लॉग एंड करायची वेळ आली, घरी निघतोय आता. आणि पंधरा ते वीस तारखेच्या अगोदर बुकिंग करा, जर अजून बुकिंग केली नसाल तर लवकरात लवकर बुक करून घ्या. आणि सर्व तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर, कारखान्याचे नंबर, त्यांचे पर्सनल व्हॉट्सअप नंबर पण मी तुम्हाला समोर कॉन्टॅक्ट देईन. जर तुम्ही अजून बुक नसाल केला तर व्हॉट्सअप नंबरवरती आपल्या व्हिडिओचा स्क्रीनशॉट काढून त्यांना दाखवा, ते तुम्हाला नक्कीच अवेलेबल करून देतील. पण पंधरा ते वीस तारखेच्या आत, नंतर नंतर नाही मिळणार मला, कारण का आता मी बघतोय ना बरेच बाप्पाच्या ट्रेंडिंग मूर्त्या होत्या, ज्या श्रीरामाच्या, अजून बऱ्याच बाप्पाच्या मूर्त्या होत्या ना, त्या आपल्या बुक झालेल्या आहेत. सो लवकरात लवकर या. चला व्लॉग इथं आपण एंड करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. Ganpati Bappa Mangalmurti, लवकर या बाप्पा, वाट बघतोय <laughs>
Morya, Morya. आतुरता.
बाप्पाच्या आगमनाची.
हा.
काळजी घ्या.